Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कडाव ग्रामपंचायतीचे नाव मोठं लक्षण खोटं. स्मशानभूमीची दुरवस्था, मृत व्यक्तींच्या अंत्ययात्रेची शेवटची वाट बिकट. कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या कडाव ग्रामपंचायतीच्या स्मशानभूमीमध्ये जंगली गवताचं साम्राज्य पसरले असून मृत व्यक्तींच्या अंत्ययात्रेच्या रस्त्यावरही भरमसाठ गवतच गवत वाढलेले आहे. मृत व्यक्तीचा अंत्ययात्रेचा शेवटचा प्रवासही खडतर असे म्हणण्याची परिस्थिती येथील स्मशानभूमीची दुरवस्था पाहिली की लक्षात येते. कडाव ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच तसेच नामवंत पुढारी, नेते, कार्यकर्ते फक्त मोठ्या मोठ्या गप्पा हाणतात. गावात कुणाचा मृत्यू झाला तर तेवढ्यापुरतेच स्मशानभूमीची देखाव्यासाठी साफसफाई करतात, अशी चर्चा जनमानसात होत आहे. ग्रामपंचायतचे तत्कालीन माजी उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते सुदाम पवाळी यांच्या कार्यकाळात सदर स्मशानभूमीची नूतनीकरण करण्यात आले होते, परंतु त्यानंतर कुठल्याही प्रकारचे काम येथील स्मशानभूमीचे करण्यात आलेले नसल्याने स्मशानभूमीची बिकट अवस्था झाली आहे. तर येथे असलेल्या बोरवेलचे पाणी ग्रामपंचायतचे सदस्य स्वतःच्या आर्थिक व्यवसायासाठी वापरत आहे, पण स्मशानभूमीच्या स्वच्छतेसाठी तसेच देखभालीसाठी मात्र अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. सदर स्मशानभूमीमध्ये मानकिवली, कडाव, आदिवासीवाडी तसेच ठोंबरवाडी आदी गावातील मृत व्यक्तींच्या अंत्यसंस्कार केले जातात, परंतु सुंदर असा बनवलेल्या स्म स्मशानभूमीच्या ग्रामपंचायतीच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे दिवसेंदिवस दुरवस्था होत चालली आहे. सध्या स्थितीत स्मशानभूमीमध्ये गवताचे साम्राज्य पसरले आहे, तर निवारा शेडमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. आजूबाजूला दारूच्या रिकाम्या बाटल्या पडल्या आहेत, तसेच पाण्याच्या मोटर पंपाची वायरही गायब झालेली आहे. शिवाय येथे झाडांच्या लाकडांचा ढीग देखील अस्तव्यस्त पद्धतीने ठेवला आहे. एकंदरीत कडाव ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे ग्रामपंचायतीचे नाव मोठे लक्षण खोटे म्हटले तर वावगे ठरणार नाही असे दृश्य दिसत आहे. तर या असणाऱ्या समस्यांच्या सर्व बाबींकडे स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामविकास अधिकारी तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांसह जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी लक्ष देणार का? तसेच बिकट अवस्था झालेल्या स्मशानभूमीची सुधारणा लवकरात लवकर होणार का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.